नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिनवात आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 4 डिसेंबर 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांचे उच्चांकी दर काय पाहायला मिळतात, त्याचबरोबर दरामध्ये काही बदल झालेला आहे का हे आपण पाहणार आहोत. जुन्या तसेच नवीन कांद्याचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. कांद्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. साधारणतः नवीन कांद्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. तर हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते लहान साईजमध्ये 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला कांद्याचे दर पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार कांद्याचे दर जे आहे ते नवीन कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते कमी होताना पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याची क्वालिटी जी आहे ते हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये थोडेफार प्रमाणात जास्त पाहायला मिळते. त्यामुळे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. एकाच दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः 47 रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळालेले आहेत. आवक पाहू शकता, नवीन कांद्याची आवक मार्केटमध्ये दिवसेंदिवस वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दिवसेंदिवस कांद्याच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण पाहायला मिळते. या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता कांद्याचा आवक पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याची आवक जे आहे ते हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावर ते पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता नासण्याचं प्रमाण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला कांद्याचं मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतं. त्याचबरोबर कोंब आलेले कांदे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. नवीन कांद्याला देखील या ठिकाणी आपल्याला 4 ते 8 दिवसामध्ये देखील कोंब फुटण्याची परिस्थिती कांद्यामध्ये पाहायला मिळते. तर काही कांदा जो आहे तो भिजल्यामुळे, त्याचबरोबर वातावरणाचा परिणाम या ठिकाणी आपल्याला कांद्याच्या दरावरती कांदा नसण्याचे प्रमाण जास्त झाल्यामुळे दरावरती आपल्याला या ठिकाणी परिणाम पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर जुन्या चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी साधारणतः दर जे आहे ते 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर जुन्या कांद्यासाठी दर पाहायला मिळतं. तर जुन्या कांद्याचे दर जे आहे ते कायम टिकून असलेले पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 30 रुपयापासून लहान साईजमध्ये, त्याचबरोबर फूट असलेल्या कांद्यासाठी जुन्या कांद्याचे दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात.